नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बातमी आहे बारामतीमधून. बारामती पोलिसांनी पाच सप्टेंबर रोजी झालेल्या ओबीसी बहुजन एल्गार मोर्चा संदर्भात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यासह तेरा जणांवर गुन्हा दाखल केलाय. हा कारवाईचा तीव्र निषेध नोंदवत लक्ष्मण हाके यांच्यासह सर्व चौदा जण पंधरा सप्टेंबर रोजी स्वतःहून अटक करून घेणार असल्याची घोषणा केली आहे. हा गुन्हा पालकमंत्री अजित पवार यांच्या सांगण्यावरून दाखल करण्यात आला असल्याचा आरोप ओबीसी बांधव करतायत. मिळालेल्या माहितीनुसार बारामती शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या या गुन्ह्याला ओबीसी समाजानं विरोध केलाय. पाच सप्टेंबरला काढण्यात आलेल्या एल्गार मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई केल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला. या संदर्भात राज्यपाल आणि राष्ट्रपतींकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्याची तयारी ओबीसी बांधवांनी केली आहे. पत्रकार परिषदेत बोलताना नेते काळूराम चौधरी यांनी हा गुन्हा रद्द न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचाही इशारा दिलाय.
आज आम्ही या ठिकाणी अ, हैदराबाद जे गॅजेटर दिलं आहे, त्याचबरोबर जे सातारा संस्थांचं व औंध संस्थांचं जे गॅजेटर दिलं आहे, त्या गॅजेटरप्रमाणे असं म्हणणे आहे की मराठा मराठा, कुणबी व कुणबी मराठा ही सर्व एकच जात आहे. पण मुळात अ, मूळ कु मूळ कुणबी आणि मराठा समाज यांचा रोटीबिटी व्यवहार होत नाही. हे सर्व संविध असंवैधानिक अ, कृत्य आहे व संविधानाच्या विरुद्ध अ, कृत्य आहे. यातील एकही कृत्य राज्य शासनाने संविधानाच्या चौकटीत बसून केलेलं नाही. याचा सर्व आम्ही ओबीसी समाज, सकल ओबीसी समाज, ओबीसी बांधव व सर्व ओबीसी संघटना तसेच समता परिषद यांच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. व येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात स्थानिक जे स्वराज्य संस्था असतील व अ, हे सर्व अ, त्रिमूर्तीचे आपले सरकार असतील, देवेंद्र आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील व एकनाथ शिंदे असतील, यांची सरकार उलथून लावण्याची ताकद या ओबीसीत आहे. जसे की एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार अ, भारतीय अ, पहिलीच आपली जातनिहाय जनगणना झाली व त्यात असे नमूद झाले की आपण चोपन्न टक्के आहेत. तरी मला हे नमूद करण्यात दे- दे- नमूद करण्यात नमूद बा वारंवार नमूद करायचे आहे की ओबीसी हा बावन्न टक्के नसून हा साठ टक्क्याच्या आसपास गेलेला आहे. कारण तीनशे पंच्याऐंशी जाती आहेत या, तसेच भटक्याही मुक्त आहे. यांचा एक प्रकारे कणा मोडायचा व स्थानिक स्वराज्य संस्थेतून जी ओबीसींची एक फळी निर्माण होत आहे ती समूळ नष्ट करण्याचं कटकारस्थान या त्रिमूर्ती राज्य सरकारने केलेलं आहे. त्यांच्या गलिच्छ कारभाराचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत व त्याला येणाऱ्या काळात त्यांना याची फळे भोगावी लागतील.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.